तुमची ही तुळस वाढत नाही, कोमेजली आहे किंवा अशी डेरेदार झालेली नाही, पानं गळत आहेत, तर अशा वेळेस तुमच्या तुळशीच्या कुंडीच्या मातीमध्ये एक पावडर मिसळण्याची गरज आहे. ती कोणती ती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशाच नवनवीन प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. घरामध्ये तुळशीचं रोपटं हे असतंच प्रत्येक भारतीय घरामध्ये. या रोपट्याची विशेष अशी काळजी घ्यावी लागत नाही, पण अजिबात दुर्लक्ष करून देखील चालत नाही. तुळशीच्या रोपट्याला वेळेवर खतपाणी नाही मिळाल्यावर ती सुकत जाते, शिवाय पानं पिवळी होऊन गळू लागतात. बऱ्याच जणांच्या घरात तुळशी अधिक दिवस टिकत नाही. योग्य काळजी घेतली नाही तर ती सुकत जाते. तुळशीची पानं आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतात, पण तुळशीची पानं सुकल्यानंतरनं त्याला पुन्हा नव्याने हिरवं पान येईलच असे नाही. तुळशीचे झाड कोमेजल्यानंतरनं काय करावे? तुळशीचे झाड पुन्हा नव्याने हिरवगार होण्यासाठी किंवा बहरण्यासाठी काय करण्याची गरज आहे? झाड कोमेजण्यामागचे अनेक कारणे असू शकतात, पण हिवाळ्यात झाड लवकर का कोमेजते? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बरेच जण हिवाळ्यात तुळशीचं झाड कोमेजत असल्याची तक्रार घेऊन येतात. खरं तर तुळशीच्या पानाला जास्त पाण्याची आवश्यकता नसते, त्यामुळे या रोपट्याची जास्त काळजी घ्यावी लागत नाही, कारण हे झाड एक ट्रॉपिकल प्लांट आहे. त्यामुळे तुळशीचं झाड कमी पाणी, हवा आणि सूर्यप्रकाशात देखील जगू शकते. पण वारंवार त्याची पानं गळत असतील किंवा कोमेजून जात असेल तर त्यावर काय करता येईल, चला तर मग पाहूयात. सर्वात पहिल्यांदा म्हणजे कडुलिंबाची पानं. होय, कडुलिंबाची पानं. आता जर आपल्या घरातील तुळशीचं झाड जे आहे ते पूर्णपणे सुकलेलं असेल किंवा त्याची पानं सहज गळून पडत असतील तर त्यावर तुम्हाला उपाय म्हणून कडुलिंबाच्या पानांचा वापर करून पाहावा लागेल. या उपायामुळे सुकलेले तुळशीचं झाड पुन्हा नव्यानं बहरेल. आता यासाठी दर महिन्याला दोन चमचे कडुलिंबाच्या पानांची पावडर तुळशीच्या मातीमध्ये मिक्स करा. आता साधं कडुलिंबाची पानं घ्यायची, सुकवायची, नंतर ना त्याची पावडर बनवायची आणि ही पावडर या मातीमध्ये मिक्स केल्याने तुमच्या तुळशीच्या रोपट्याला नवीन पानं येतील. आता महिन्यातून दर महिन्याला दोन चमचे म्हणजे महिन्यातून एकदा दोन चमचे असं. त्यानंतर ना ऑक्सिजन गरजेचा. झाडाच्या मुळांना श्वास घेण्यासाठी पुरेशी जागा हवी असते. तेव्हा आपण कुंडीत पाणी ओततो तेव्हा ते मुळापर्यंत जाते. बऱ्याचदा तो ओलावा दीर्घकाळ टिकतो, ज्यामुळे मुला मुळांना श्वास घेण्यास अडचण निर्माण होते. अशा वेळी आठवड्यातून एकदा माती खणून त्यात कोरडी माती आणि वाळू भरा.
यामुळे झाडाची मुळे पुन्हा श्वास घेण्यास सुरुवात करतील आणि झाडाला जास्त पाण्याची देखील गरज नाही. त्यामुळे आठवड्यातून दोनदा थोडं थोडं एक ग्लास पाण्यापेक्षा अर्धा ग्लास पाणी पाणी देखील पुरेसं ठरतं. त्यामुळे जास्त पाणी, म मीडियम प्रमाणात सूर्यप्रकाश असेल किंवा कमी पाणी आणि थोडा सूर्यप्रकाश तरी तुमचं झाड व्यवस्थित जगू शकतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.